बातमी ठाण्यातून. ठाण्यामध्ये सुद्धा सकाळपासूनच जोरदार पाऊस बरसतोय. मुंबई आणि परिसरामध्ये पावसानं सुरुवात केली आहे. पहाटेपासूनच पाऊस बरसतोय आणि ठाण्यामध्ये सुद्धा सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाच्या येण्यानं ठाणेकर सुखावलेत. गेले अनेक दिवस ठाणेकर पावसाच्या प्रतीक्षेत होते. अखेर ठाणेकरांवर मेघराज बरसलाय. मुंबई आणि परिसरात सुद्धा पहाटेपासूनच जोरदार पाऊस बरसतोय. तर ठाण्यामध्ये सुद्धा पहाटेपासून जोरदार पाऊस हा बरसतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल.
जगदीश, आतापर्यंत उकाडा जो आहे तो ठाणेकरांना सतावत होता आणि ठाणेकर जे आहेत ते पावसाच्या प्रतीक्षेत होते. मेघराजा कधी बरसतोय या प्रतीक्षेत होते आणि अखेर ठाणेकरांवरती मेघराजा जो आहे तो बरसलेला आहे. काल रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. जोरदार पाऊस जो आहे, पावसाचं आगमन देखील ठाण्यामध्ये झालेलं आहे. सकाळपर्यंत या पाऊस हा पडत होता, मात्र आता कुठेतरी पावसाने विश्रांती घेतलेली आहे. मात्र ठाणेकर जे आहेत ते सुखावलेले आहेत, कारण गेले अनेक दिवस जो उकाड्यामुळे त्रस्त असणाऱ्या ठाणेकरांवरती आता मेघराजा बरसलेला आहे. त्यामुळे आता आज दिवसभर देखील पावसाची चिन्ह जी आहेत ती दिसत आहेत. त्यामुळे आज दिवसभर देखील पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.